शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शकाओ, पाठीमागच्या 2 महिन्यापासून सातत्यानं आपण लोकसभा निवडणुकांच्या निमित्तानं वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन त्या ठिकाणी तिथली लोकसभेची परिस्थिती काय हे जाणून घ्यायचा प्रयत्न केला आणि त्या 2 महिन्यानंतर पुन्हा एकदा आपण आपलं मूळ पिंड असलेल्या शेतीच्या बाबतीतल्या व्हिडिओमध्ये आलोय. आणि आजचा पहिला व्हिडिओ आपण मोहोळ तालुक्यातल्या बेगमपूर या गावातील अतिशय सुप्रसिद्ध असलेल्या balaji lohakare या आमच्या तरुण शेतकरी मित्राच्या शेतामधून करतोय. खरं तर मूळ बालाजी 2 महिन्यानंतर प्रचंड आनंद होतोय, समाधान वाटतंय, कारण हे आपलं मूळ आहे. शेतीमध्ये जाणं, सातत्यानं शेतकऱ्यांसोबत बोलत राहणं, वेगवेगळ्या पिकांच्या संदर्भातले व्हिडिओ करत राहणं, त्याला अगदी व्हरायटींची माहिती, लागवडीची माहिती, खतांची माहिती, नियोजनाची माहिती, मार्केटची माहिती, या सगळ्या गोष्टी देत असताना जो आनंद मिळतो तो निश्चितपणानं राजकारणापेक्षा देखील मोठा आहे. परंतु अपरिहार्यता आणि मधल्या 2 महिन्यामध्ये अक्षरशः शेतकरी सुद्धा मोबाईलवर राजकारणच बघत असल्यामुळं आपल्याला ते राजकारणामध्ये जाऊन खरं तर 2 महिने ते काम करावं लागले. लोकसभा संपले, शेतामधल्या निवडणुका कधी न सरणार आहे त्या कायमच्या चालत राहणार आहे. त्या ह्या बांधापासून तर त्या बांधापर्यंतचा आपला रोजचा प्रचार, रोजच्या प्रभात फेऱ्या, रोजचे मोर्चे, रोजचे आंदोलनं, रोजचं रोजचं हे सगळं चालूच आहे आणि हेच आपल्यासाठी खरं आहे, हे मूळ आहे आणि त्या संदर्भानं खरं तर बोलायचं आहे.
चालेल.
जरी या संपूर्ण 2 महिन्यामध्ये निवडणुकांकडे मेन फोकस असला तरी तुमच्या या संपूर्ण शेतीकडे बारीक लक्ष होतं. तुमच्या फेसबुकच्या पोस्ट बघणं चालू होतं, रील्स बघत होतो आम्ही ह्या झेंडूच्या. खरं तर मुळातच उन्हाळ्याच्या हंगामामध्ये झेंडूची लागवड करणं चॅलेंजिंग आहे तसं, कारण हे पीक तसं हाय टेम्परेचरला तेवढंसं साथ देत नाही. परंतु तुम्ही अशा टेम्परेचरमध्ये चांगल्या पद्धतीचा प्लॉट आणला, तो वाढवला. गंमत अशी झाली की हाय टेम्परेचरनं प्लॉट आणता येत नाही म्हणून आणला आणि परवा दिवशी झालेल्या पावसामध्ये तो अक्षरशः मी बघितलं तर तो खाली पडला होता. आणि त्याला आता जर तुम्ही बघितलं तर हे अशा पद्धतीनं तार कुंपण करून जागोजागी त्या ठिकाणी बांधलंय, काट्या राहून घेतल्या त्या. आणि आत्ता त्या नेमके प्लॉटचं चाललंय काय, लागवड कधी केली, कुठल्या हंगामात केली, किती दिवसांनी केली, कुठली व्हरायटी लावली आहे, तीच का लावली आहे, नियोजन कसं घातलं, किती तोडे झाले, किती पैसे झाले. आणि मग झेंडूची लागवडीच्या संदर्भामध्ये जो एक कायमच आपलं गणित असं असतं की मंदीच्या काळामध्ये लागवडी केल्या तर पैसे होतात, त्या संदर्भात देखील आपण बोलूया. बालाजी, तुमचं सगळ्यात आधी बऱ्याच दिवसानंतर महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. आणि पहिला प्रश्न आहे की आत्ता सांगा, खरं तर परवा दिवशी प्लॉट पडला होता, आत्ता प्लॉटची काय परिस्थिती आहे, सगळं ओके उभं राहिले का, आणि मग पुढे जाऊया.
नाही, नक्कीच. म्हणजे आपण बऱ्याच अपडेट या संदर्भातल्या आमच्या फॉलोअर्ससाठी चालू असतात. खरं तर झेंडू या दिवसामध्ये बांधावा लागतो हे खरं बऱ्याच शेतकऱ्यांना पटलं नव्हतं. म्हणजे मी ज्यावेळेस सुरुवातीला तयार करत होतो, मी सुरुवातीला फक्त बॉक्स बनवून घेतला होता आणि बॉक्स बनवून घेतल्यानंतर सुद्धा मला जी झाडाची ग्रीप दिसत होती त्याच्यानंतर मला लक्षात येत होतं की हे मुळात ह्याला आधार लागतो जर वादळ वारं आणि हे दिवस असतात. म्हणजे ज्यावेळेस आपण आपलं रोहिणी नक्षत्र असेल किंवा मे एंडचा जो कालावधी असतो तो प्रचंड उष्णता असल्यामुळं जोरदार वारे आणि पावसाच्या काही गोष्टी होतात, म्हणून आपण खरं तर ती तयारी ठेवली होती.
प्रत्येक झाड आपण बांधलं होतं, तरी परंतु परवाचा गारपीट म्हणजे त्याचे पण मी व्हिडिओ टाकले की अक्षरशः गारपीट झाली आमच्या इथं.
हं, हं. हं.
सगळं पांढरं सगळं म्हणजे पाणी असायचं तिथं सगळा बर्फ दिसत होता आणि तशामध्ये वारं असल्यामुळं हे फक्त कल्लं आणि हे जमिनीला टेकलं आणि त्याच्या मग माती वगैरे थोडीशी फुलांना लागली.
हं.
रोग आला असता, कांडी करपा आला असता, म्हणून आपण परत एकदा चार पैसे जाईनात का म्हणून आपण ते परत एकदा सगळं खर्च करून अजून परत एकदा ते चांगलं मजबूत असं उभा केलेलं आहे सध्या. हे करत असताना हे करायचं कारण असं आहे की मार्केटमध्ये दर चांगले आहेत आणि प्लॉट असा डेव्हलप आहे की एक टनाच्या पुढून चालतोय.
हं, हं, हं.
म्हणजे तोडायचा एका दिवसात तर होतच नाही, आपण 2-2 3-3 दिवस हा प्लॉट तोडतोय तेव्हा आपला एक तोडा पूर्ण होतोय, अशी सगळी परिस्थिती आहे.
हं.
आणि एवढं फास्ट म्हणजे दुसरा तोडा करायसाठी 2-3 दिवसाचा गॅप गेला की दुसरा तोडा येतोय.
हं, हं.
तर असे सगळे 5 तोडे आपले पटकन झालेले आहेत. त्याच्यातून चांगलं आर्थिक उत्पादन सुद्धा आपण आता घेतोय आणि त्याच्यामुळे हे खर्च आपण अतिरिक्त खर्च जरी झाला तरी ते करून आपण अजून काय संधी आपल्याला पुढच्या ह्या काळामध्ये साधारण एक महिन्याभरामध्ये सापडेल अशी आपली नक्कीच आपल्याला एक अपेक्षा आहे. त्याच्यामुळं आपण अजून ताकद लावून काम याच्यामध्ये करतोय.
खरं तर पडला आता तो तुम्ही उभा केलाय, पुन्हा एकदा सगळी बांधणी केली आणि दर चांगल्या पद्धतीने चालू आहे. तिथं मी येणारच आहे दरावर. मुळात ही जी लागवड किती तारखेला केली, कारण आणि कुठून किती दिवस आज ह्या प्लॉटला त्या ठिकाणी झालेत आणि कशी कशी लागवड केली, अंतर काय ठेवलंय तुम्ही इथं, उन्हाळ्यामध्ये वेगळं अंतर असावं, पावसाळ्यामध्ये वेगळं अंतर असावं, असं काय असतं का, हे कसं केलंय? मुळात हे उष्ट्या बेडवर आहे, हे तुम्ही मला आता मगाशी फिरताना सांगत होता. तुम्ही हे मला वाटतं खरबुजाच्या उष्ट्या बेडवर झेंडूची लागवड केली आणि तुम्ही ते नेहमी करता. अगोदरची पिकं झालेल्या शेतामध्ये घेता आणि जिथं उष्ट्यावर तर हा झेंडू फायद्याचा आहे, कारण आपण मागच्या अनेक झेंडूच्या व्हिडिओमध्ये बोललोय की बाबा निमेटोडसाठी हा तुमच्या कामाचा तुमचा मित्र असलेला झेंडू आहे.
झेंडू व्हिडिओमध्ये
पण आता मला सांगा की आता कधी लागवड केली, आता किती दिवस झाले, अंतर काय ठेवलंय सध्या?
आता 5 मार्चची आपली लागवड आहे आणि साधारण आपला 1.5 महिन्यात चालू झाला.
हम्म. हम्म.
या दिवसामध्ये जास्त दिवस घेतात असं प्रेडिक्शन होतं बऱ्याच जणांचं. आणि काय आमचे नर्सरी मित्र असतील ते सुद्धा सांगत होते की बाबा खूप दिवस लागतात या दिवसामध्ये कळीची प्रोसेस होण्यासाठी.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की माझ्यासोबत जे असणारे काही शेतकरी आहेत, आमचे संतोष गव्हाणे म्हणून आहे, तर ते माझ्या दोनच एखाद्या दिवसाचा फरक होता आमच्याकडं, तर माझे 2 तोडे झाल्यानंतर त्यांचा झेंडू चालू झाला.
हम्म. हा.
म्हणजे परिस्थिती अशी आहे की आपला झेंडू जसा सीझनला चालू होतो त्याच 45व्या दिवशी झेंडूचा पहिला तोडा झाला आपला आणि तिथून सलग तोडे चांगले होत आहेत.
हम्म.
तर ही जी लागवड आहे आपली ती 5 मार्चची आहे आपली.
हम्म.
साधारण 5 मार्चपासून आजपर्यंत तरी खूप चांगल्या पद्धतीनं, मग 5 मार्च म्हणजे हाय टेम्परेचरमध्येच हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे संपूर्ण.
हम्म.
पण कुठेही या प्लॉटमध्ये जर तुम्ही फिरला तर तुम्हाला हा हाफ सीझनचा आहे.
हम्म.
म्हणजे मला अनेक फोन येतात शेतकऱ्यांचे की बाबा या दिवसामध्ये सोडा, आम्हाला सीझनला पण असे प्लॉट डेव्हलप होत नाहीत, अशा अडचणी येत आहेत.
हम्म.
तर ह्याचे रोग म्हणजे ह्याच्यावर आता मी बरंच काम केलं. आता खरं तर तुम्ही जसं म्हणला किंवा आपण जसं अनेक व्हिडिओमधून सांगितलं की आपलं हे उष्ट रान आहे. आत्तापर्यंत तरी आपण झेंडू लावला तो कधीही आपण फ्रेश रानावर लावला नाही.
हं.
तो आपण लावत असताना उत्पादन होईत आपल्या जमिनीचा कस वाढवणं किंवा जमिनीचे आरोग्य जपणं या हिशोबानं आपण त्याची लागवड सातत्यानं केलेली आहे.
हं.
आता सुद्धा आपण याच याच्यामध्ये याच बेडवर आपण 4 लाखाचा एका एकरामध्ये 4 लाखाचा खरबूजचा माल विकलेला आहे. 32 रुपयानं दरानं आपण माल याच्यामध्ये विकून आपण त्याचे 4 लाखाचं उत्पादन घेऊन परत आपण त्याच्यामध्ये या प्लॉटची उभारणी केलेली आहे.
हं, हं.
साधारण याच्यासाठी फक्त आपल्याला रोपांचा मात्र 12,000 रोपांची क्वांटिटी या ह्याला वापरलेली आहे आपण, की बऱ्याच जणांचं म्हणणं होतं, म्हणजे माझं तसं हे झेंडूमधलं पहिलं वर्ष आहे, या एकाच वर्षामध्ये 3-4 पिकं मी घेतलेले आहेत आणि ते साधारणतः प्रत्येक पिकामध्ये आपल्याला झेंडूच्या यश मिळताना आपण बघितलं.
हं, हं.
त्याच्यामुळं आपण याच्याबद्दलची उत्सुकता वाढली की बाबा आपण हे पीक अजून वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं केलं गेलं पाहिजे. पहिल्या पिकाला मला थोडंसं करपा असेल किंवा इतर जे हे असतील याच्याबद्दल थोड्या गोष्टी समजायला लागल्या आणि दुसऱ्या पिकामध्ये मात्र मला नक्कीच त्याच्यामध्ये कुठला रोग चिटकतो, त्याला कुठल्या गोष्टीचं काम केलं गेलं पाहिजे.
हं.
तुम्ही कितीही भारी बुरशीनाशकं मारली तरी उपयोग नाही, परंतु तुमचा जो मेन मुख्य रोग आहे आणि त्याकडं म्हणजे आता बॅक्टेरियल ब्लाईटसारखा याची कॅनोपीज मुळात खूप लहान असते आणि त्याच्यावरचे बॅक्टेरियल ब्लाईटचे स्पॉट हुडकणं हा तसा खूप तुमच्या नजरेमध्ये धार असलेला विषय येतो आणि तुमच्या नजरेत धार असेल आणि हे सगळं येत असताना खालून पानं जी असतात म्हणजे गर्दीत जी पानं असतात जिथं आपल्याला औषधाचं कव्हरेज मिळालेलं नसतं, दाटणी वाटणीत हा रोग पहिल्यांदा डेव्हलप होतो आणि तो मग स्प्रेड होत जातो आणि वर आल्यानंतर मग सगळ्याकडच्या भागात पसरल्यानंतर तो शेतकऱ्याला लक्षात.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
मुळात बॅक्टेरियल ब्लाईटचं आपण बोलायचं झालं तर बॅक्टेरियल ब्लाईट सहजासहजी लक्षात पण न येणारा आणि लवकर कंट्रोल पण न होणारा, कारण त्याला जी ह्युमिडिटी आहे त्याच्याशी तो संलग्न असतो आणि मग थोडासा पाऊस पडला आणि मग जर ऊन पडलं तर ते नॅचरली तो वाढण्यासाठी पोषक स्थिती असते. त्याच्यामध्ये कुठली मॉलिक्युल गेले पाहिजेत, काय गेले पाहिजेत, अशा हिशोबानं सगळं त्याला नियोजन प्रॉपर केलेलं आहे. चांगल्या क्वालिटीचे म्हणजे फंटॅकसारखं टॉनिक म्हणजे ते आपण बऱ्याच पिकाला सुद्धा वापरत नाही मुख्य, तर आपण ते झेंडूला सुद्धा वापरले.
हं.
म्हणजे चांगली क्वालिटीची चांगले रिझल्ट असणारी सगळी टॉनिक असतील किंवा औषधं असतील ह्याचा सगळा आपण ह्याच्यामध्ये वापर केलेला आहे.
औषधं वापरली. हं.
फक्त आपण जमिनीला बाटवायचं नाही, हा आपल्या ह्याचा जपलाय, आपण मंत्र जपलाय.
हं, हं. हं.
म्हणजे आता बघा म्हणजे आता थोडंसं तुम्हाला विषयांतर वाटेल, परंतु आपण झेंडूला सुद्धा ही काळजी घेतोय.
हं.
खाणारी जी पिकं आहेत, लोकं जे खातात, तर ती ही फुलं आहेत शेवटी.
हं.
ह्याला मी किती जरी उग्र कीटकनाशकं मारली किंवा किती अतिरेक केला तर हा शरीरावर परिणाम होणार. आज चाललंय काय शेतकऱ्यांचं की 4,000चं कॅरेटचं टार्गेट ठेवून वारेमाप ज्यावेळेस रासायनिक खतं वापरली जातात त्यावेळेस मग आज असे बेल्ट आहेत, मी नावानिशी तुम्हाला सांगू शकतो महाराष्ट्रातले की तिथं कॅन्सर घराघरी आज सापडताना दिसतोय.
बरोबर.
आपली प्रॅक्टिसच ही आहे की आपल्याला उत्पादन तर घ्यायचं आहे आणि आपल्या मातीला तर बाटवायचं नाही, म्हणजे विषमुक्त हे जे सगळं उत्पादन आहे ते आपल्याला पिकवायचं असतं.
हं.
तो मंत्र झेंडूत सुद्धा जपला की त्याचा जो सुगंध आहे तो पण चांगला राहिला पाहिजे. मला बाजारात विचारलं जातं की चमक मात्र खूप आहे तुमच्या ह्याच्यावर, तर ते आपटेकचा विषय आहे, म्हणजे तो काय माझा विषय नाही, तर त्या पिकाचं आपटेकच मुळात रान भुसभुशीत असणं, त्याच्यामध्ये बॅक्टेरिया चांगल्या पद्धतीनं मातीमध्ये जिवंत असणं, त्याच्यामुळे त्याचं अपटेक वाढणं आणि त्याच्यातून मग ती सगळी प्रक्रिया घडलेली असते की ज्याच्यातून त्याचं तेज तयार होतं चांगलं एक नैसर्गिक.
हां, हां.
तर आपण रासायनिक जास्त तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगितलं आहे की हां, आपण मातीवर निष्ठा ठेवणारी माणसं आहे, तर तिला वाटवून किंवा तिचं वाटोळं करून आपण शेती करू शकत नाही.
आपण ते वापरत नाही.
तर त्याच्यासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टीचा एक मेळ घातला आणि त्याच्यातून प्रत्येक पीक आपलं जोमात येताना दिसते. आणि त्या त्या फोटो म्हणजे त्याचे व्हिडिओ शेअर करून बऱ्याच शेतकऱ्यांना सुद्धा ती खात्री पटली की बाबा ही एक प्रॅक्टिस आहे की जी प्रॅक्टिस पुढं आली पाहिजे. आजच्या मार्केटिंगच्या जगात फक्त माथी मारण्याचा कार्यक्रम चालू आहे, तिथं आपलं काम नक्कीच एक विश्वास निर्माण करणार आहे. तरुण पोरांसाठी ते गरजेचं आहे. आणि ही अशी पिकं ज्यावेळेस हाय टेम्परेचरमध्ये शेतामध्ये वाढायला लागतात त्यावेळेस माझासुद्धा आत्मविश्वास वाढायला लागतो की आपण जी प्रॅक्टिस पुढे घेऊन येतोय तर ती खरंच एक 100% खात्रीशीर अशी ही सगळी प्रॅक्टिस आहे. आणि त्याचाच ह्याच्यावर आपण हे सगळं प्रचंड कळ्या प्रचंड तुम्हाला अजूनही आता बऱ्याच मी नाव नाही घेणार, पण जे काय दरवर्षी करणारे लोक आहेत ते 4-5 तोडं करून सुद्धा त्यांचे प्लॉट खराब झालेले आहेत. आणि आज आपला प्लॉट 5 तोड्यानंतर सुद्धा खूप दिमाखात, म्हणजे अजून 5 तोडे 10 तोडे 5-6 तोडे तर आपली झाडावरच आहेत. म्हणजे तुम्हाला कळ्याच निघताना एवढ्या दिसत असतील की त्या ह्या 50% उमललेलं फुल पण आहे. आता 2-4 दिवसानंतर तुम्हाला हे सगळं उमललेलं दिसलं, हे नवीन कळ्या आहेत. असे 3-4 तोडं तर आत्ताच तुम्हाला झाडावर दिसत आहेत आणि हे बरेच दिवस चालू शकतं. आणि ते <coughs> चालवण्यासाठीच आपण हे बांधबंदिस्ती सुद्धा केलेली आहे की यातनं एक चांगलं विक्रमी उत्पादन आपलं घेण्याचं हे आहे की ज्याचा खर्च सुद्धा तसा तुलनेनं सगळ्यांपेक्षा कमी असेल आपला.
खरं तर व्हरायटी कुठली आहे? कारण बालाजी ह्या झेंडूमध्ये बाजारात आज बघितलं तर अनेक पद्धतीच्या व्हरायट्या मार्केटमध्ये आहेत आणि तुमच्या शेतकऱ्याच्या प्रॅक्टिसला जर एक सही व्हरायटी मिळाली तर तुमचं सोनं 100% आहे.
हो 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 बर
कारण बऱ्याच वेळा शेतकऱ्याची फसवणूक होते, व्हरायट्या चुकीच्या लागल्या तर तुमची तयारी असून पण तोडे तितके होत नाहीत. बऱ्याच वेळा माल मार्केटमध्ये तितका चांगला मागितला जात नाही, फुल फुटतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल वादळ वारा पाऊस झाला तरी देखील पुन्हा ही रोपं जशी आहेत तशी उभा आहेत आणि कुठल्याही पद्धतीनं फुलांचं नुकसान झालं नाही.
हो हो बरोबर.
तर ही व्हरायटी कुठली आहे आणि त्या व्हरायटीची वैशिष्ट्य काय वाटतात सगळ्यात महत्त्वाचं?
आता आपण झेंडूच मुळात लावला तो पहिल्यांदा पण आपण हा ड्रीम येलोच लावला होता आणि परफॉर्मन्स पण चांगला वाटला म्हणून सलग तिसरा प्लॉट आता आपला हा जो आहे तो ड्रीम येलोचाच आपण लावतोय. म्हणजे आपण व्हरायटी बदलणं ही आपल्याला गरज पण वाटली नाही आणि आपल्या हाताखाली ही व्हरायटी जर चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होत असेल तर आणि मार्केटलाही जर कुठली अडचण येत नसेल तर व्हरायटी बदलणं हा आपला विषय नव्हता. त्याच्यामुळं सलग आता हे 3 प्लॉट आपले ड्रीम येलोचेच झालेले आहेत. म्हणजे सातत्यानं आपण ड्रीम येलोच लावतोय आणि त्या व्हरायटीवर आपला 100% ट्रस्ट आहे की बाबा ही व्हरायटी व्यापाऱ्यांनाही काय प्रॉब्लेम नाही, अतिशय चांगल्या पद्धतीनं चालते. आणि आपल्या प्लॉटवर पण आपल्याला म्हणजे आता 5 तोडे झाले तरी सुद्धा आता साईज मेंटेन आहे ह्याचा कॉम्पॅक्टपणा तर एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा ते फुल कुठं कळी त्याची तुम्ही त्याची पाकळी जर बघितली तर कुठेही सुटलेली दिसत नाही किंवा ते फुल फुटलेलं दिसत नाही. असा कुठलाही प्रॉब्लेम आत्तापर्यंत तरी मार्केटलाही कुणी त्याची चूक काढली नाही माझ्या आणि आत्तापर्यंत मला तशी अडचण न आल्यामुळं आता खरं तर आपण ही ड्रीम येलो जी आहे तर ही ड्रीम येलो हीच व्हरायटी आपण सातत्यानं आपण कंटिन्यू केलेली आहे. सतत तिसरा प्लॉट आपला आता हा सध्या ड्रीमचा आपल्या शेतामध्ये उभा आहे.
खरं बालाजी, आतापर्यंत 5 तोडे झाले म्हणून सांगितले, तर साधारण काय पद्धतीनं कसा किलो माल गेला आणि ते दराचं गणित कसं साधलं गेलंय आणि साधारण हा प्लॉट पुढच्या 5-6 तोडे धरले तर काय पद्धतीचं उत्पादन देऊन जाईल असं वाटतं?
माझे पहिले जे 2 तोडे होते, एक 60न गेला, एक 70न गेला. अक्षय तृतीया अमावस्या गाठून आल्यानंतर तो जो तोडा होता तो 110 रुपयापर्यंत गेला आपला.
हं.
आणि त्याच्यानंतर परतचा तोडा 70 रुपयाने गेला आणि आता सध्या एक 40 रुपयानं आपला माल चालू आहे. तसं बघायला गेलं तर ओव्हरऑल आपण धरलं तर एक 50-60 रुपयाची तरी सरासरी आपल्याला सगळ्याची पडली आहे पाचही तोड्याची मिळून.
हं.
आणि पहिल्या तोड्याला 700 किलोचीच पालवण झाली होती आपलं.
हं.
असं करून एक 2.5 लाख रुपयाचं आत्तापर्यंत आपलं उत्पादन झालेलं आहे.
हं.
साधारण एक 50,000 ते 55,000 रुपये आतापर्यंत आपला खर्च आहे. हार्वेस्टिंगचा धरला तरी पण 70,000 रुपयेपर्यंत गेला आहे. 2-1 हजार रुपये, 2-1 लाखाचा नफा आपल्याला आत्तापर्यंत राहिला आहे. परंतु इथून पुढचे सगळे तोडे हे विक्रमी होत आहेत. टनाच्या आत तर तोडा होत नाही आपला.
हं.
आणि 40-50 हजार, 40-50 रुपये म्हणजे 40-50 हजार रुपये टन जरी आपल्याला इथून पुढचा दर जरी मिळाला, फार मोठी अपेक्षा आपण जरी नाही ठेवली तरीसुद्धा एक 4-5 तोडे तरी आरामशीर आपले होतील. त्याच्यातून एक 2.5 लाखाचं उत्पादन आपलं नक्कीच येऊ शकतं आहे किंवा येणार आहे. आणि पूर्वी झालेलं एक 2 लाखाचा नफा आणि परत आपण एक 50,000 जरी मेंटेनन्स आपला सोडून दिला अजून हार्वेस्टिंग सहित, तरी पण आणखीन 2 लाख, एका एकरामधून 4 लाख निव्वळ नफ्यापर्यंत आपण नक्कीच हो, उष्टा बेडवरमध्ये आपण नक्कीच तेवढं उत्पादन आपल्याला, कारण आपले 3 तोडे आपल्या झाडावरच ऑलरेडी आता तुम्ही त्या व्हिज्युअलमध्ये आपल्याला दिसत असेल की प्रचंड कळी आणि
उष्ट्या बेडावर जाऊ शकतोय. हं. हं. ह्याचा तोडा कधी केला ह्याचा तर काल?
कालच तोडा झाला आहे कालच्या मार्केटला.
का म्हणजे आपला फोन झाला तो मार्केटमध्ये?
म्हणजे हो, मी काल सकाळी मार्केटमधूनच येत असताना तुमचा मला फोन आलेला होता आणि काल सकाळी मार्केटला होता, म्हणजे परवा दिवशी आपण ह्याचा तोडा केलेला आहे आणि आज मात्र आपण व्हिडिओ करतोय हा.
बर.
म्हणजे हे जर तुम्ही परवा दिवशी बघितलं असतं तर सगळं माझ्या फेसबुकला सगळ्यांनी बघितलंय, म्हणजे ते जे चित्र आहे म्हणजे ते शेतकऱ्यांनी सगळ्या बघितलं की आजच्या प्रचंड फुलांनी लबलबलेली झाडं परवा दिवशी होती.
हां.
आज आपण कालच माल विकलेला असल्यामुळं आज थोडासा माल कमी आहे, परंतु कळ्या जर आपण पाठीमागं बघितल्या तर तुम्हाला समजून येईल की जी झाडाची ताकद मेंटेन केली आपण ती खूप चांगल्या पद्धतीने केली आहे.
हं.
आता याच्यामध्ये सुद्धा लिक्विडचं नियोजन आहे किंवा ह्याच्यावर पेस्टिसाईडचं नियोजन आहे, ह्याच्यावर बरंच काम केलं आहे. म्हणजे या प्लॉटला डेव्हलप करत असताना सुरुवातीपासूनच आपल्याला खात्री होती की हा प्लॉट आपल्या हातनं डेव्हलप होणार आहे चांगला.
हं.
आपल्याला अजून तरी कुठलाही प्लॉट डेव्हलप करताना कधी अडचणी येत नाहीत आणि तो विश्वास असल्यामुळं खरं तर आपण एवढी तयारी म्हणजे प्लॉट डेव्हलप व्हायच्याच आधी आपण बांधणीची तयारी केली होती, झाड बांधून घेतलं होतं, सगळं आपल्याला खात्री होती की बाबा हे प्लॉट आपण चांगल्या पद्धतीने आणू शकतो. कारण तिसरं पीक आहे माझं आणि ही व्हरायटी नक्कीच म्हणजे इतर ज्या मार्केटमधल्या व्हरायटी आहेत मी बघतोय आज, तर त्या नामांकित आहेत, परंतु त्यांचे प्लॉट आज माझ्याबरोबर चालू नाहीत. जे माझ्या बरोबर चालू झाले ते आज हे होत आहेत.
हं.
अजून आपण 50% पण टप्पा आपला कव्हर केलेला नाही. अजून आपले 5 झालेत, 5पेक्षा तर 100% जास्त होतील. कदाचित तुम्हाला याच्या रेकॉर्ड ब्रेक उत्पादनाचा व्हिडिओ करण्याची सुद्धा संधी मी तुम्हाला देणार आहे, एवढ्या पद्धतीचं उत्पादन. कारण झालंय काय, पाणी कमी असल्यामुळं इतर माझा पण व्याप थोडासा कमी आहे आणि माझा जो पूर्ण फोकस आहे तो सगळा इथं आहे.
हं.
इथं बिघडल किंवा इथं काहीतरी चुकल असा सगळा विषय नाही.
झेंडूवर.
एक चांगलं काम इथं माझं चालू आहे, त्याच्यामुळे तो आत्मविश्वास नक्कीच आहे माझ्यामध्ये.
खरं तर प्लॉट पडला, बांधला, मला हेच विचारायचं आहे की पावसाळ्यात जर अशा पद्धतीनं प्लॉट सापडले साधारण काय अडचण येऊ शकते आणि रोगराईचं जे नियोजन आहे झेंडूचं ते साधारण तुम्ही कसं साधता किंवा balaji कसं साधतात?
हो. हो. साधारण कसं आहे, याला बऱ्याच गोष्टी आहेत. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं पीक घेण्यामागं जे जे त्यांचा उद्देश असतो, काय लोक 2-3 तोडे म्हणजे महत्त्वाचे महत्त्वाचे जे 2-3 तोडे आहेत त्या तोड्यावर फोकस करतात आणि मग गणपती असेल त्या गणपतीमध्ये 2 तोडे घेतात, 1-2 तोडे श्रावणमध्ये गणपतीमध्ये घेऊन प्लॉट संपवतात. अशा पद्धतीचं काही शेतकऱ्यांचं नियोजन असतं. ज्यांना लाँग टर्म प्लॉट चालवायचा आहे त्यांना तो बांधावाच लागतो, कारण याचं कसं आहे, याचं झाड जे आहे त्याला आधाराची खरंच गरज आहे, कारण त्याचा जो फाटा आहे तो जरी वाऱ्यानं जरी मोडला तरी तो डॅमेज होतो.
हं. हं, हं.
त्याच्यामुळं त्याला आधार जितक्या पद्धतीनं चांगला देता येईल तेवढं दिलेला चांगलाच, परंतु तो जो खर्च आहे तो खर्च करण्याची शेतकऱ्याची मानसिकता का नाही आहे, तर कारण हे फूल आहे, म्हणजे हे काय खाऊ शकत नाही. जर आवक ह्याची जास्त झाली तर दरामध्ये अपडाऊन आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर बघायला मिळतात आणि याचा परिणाम असा आहे की मग ते तोडायला पण परवडत नाही.
हं.
त्याच्यामुळे मग शेतकरी एक साधारण पद्धतीनं सगळ्यांच्या डोक्यामध्ये काय असतं की एक 2-3 तोडे जरी आपल्याला दरामधले सापडले तरी पुष्कळ झालं, ह्या हिशोबानं सांभाळणारा बराच वर्ग मी बघितला. परंतु आम्ही ज्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टीकडे बघत असतो, कारण तेजीमंदी ज्यावेळेस आपण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करतो त्यावेळेस नक्कीच ही जी सिच्युएशन असते तर हे प्लॉट स्पर्धेतले प्लॉट संपणं ही टिकून राहणाऱ्या लोकांसाठी खूप मोठी संधी असते आणि त्या हिशोबानं प्लॉट टिकले पाहिजेत. भले ते एखादा तोडा आपला खर्चासाठी जरी गेला, म्हणजे लेबर चार्ज आणि वाहतूक जरी गेली ना आपल्याला नाही राहिलं, पण दुसऱ्या प्लॉट ह्याला जर तुमचा 50 रुपये दर जर मिळाला, 40 रुपये मिळाला तर ते तुम्हाला अतिरिक्त 40-50 हजार रुपये देऊन जातं.
हं.
तर पुढचा तोडा डोळ्यासमोर ठेवून ह्या तोड्याचा आपण खर्चामध्ये हे करून असं सुद्धा आपण बऱ्याच वेळा केलं आणि त्याचा ते खरं झालं आहे. म्हणजे तुम्ही 10-12 10-12 दिवसाचे जर टप्पे केले तर प्रत्येक 10 दिवसात मार्केट सारखं नसतं. तर 10 दिवसानंतर सणवार असतील, मागणी असेल, कमी जास्त असेल, हे होत राहतं. त्याच्यामुळं आपला प्लॉट आपल्या हाताखाली 2 ते 2.5 महिने का ठेवला असला पाहिजे, आपल्याकडे एक 2.5 महिने आपल्या हातामध्ये तो झेंडू विक्रीसाठी असला पाहिजे. याचं जर नियोजन करायचं असेल तर ह्याला आधाराची गरज आहे. आणि तुम्ही जे रोगराईचं हे करताय तर पिवळा झेंडू म्हणजे हायब्रिड व्हरायटी ही रोगाला बळी पडणारी व्हरायटी आणि देशी जर आपण बघितलं तर अतिशय काटक अशा ह्या सगळ्या व्हरायटी असतात. त्याच्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस उत्पादन जास्त पाहिजे असतं, दर ज्या चांगला पाहिजे असतो, त्यावेळेस आपल्याला हायब्रिड वाणाशिवाय पर्याय नसतो. आणि मग हा हायब्रिड वाण तेवढ्याच पद्धतीनं निसर्गाला रोगराईला बळी पडण्याचं आता हे आपल्याला दिसतंय की बाबा ढगाळ वातावरण असेल, ह्युमिडिटी असेल, तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये अनेक रोग, दांडी करपासारखा जो करपा आहे, बॅक्टेरियल ब्लाईटसारखा जो करपा आहे, तर हे सगळे करप्याचे अटॅक जे आहेत, आता ह्याला खरं तर ह्या काळामध्ये भुरी येत नाही, परंतु थंडीच्या कालावधीमध्ये ह्याला भुरी पण येते. आणि मग डावणी असेल, करपा असेल, भुरी असेल, ह्या सगळ्या जर ह्याच्यावर काम करायचं असेल तर तुम्हाला वेगवेगळी मॉलिक्युल वेगवेगळ्या पद्धतीनं ह्याच्यामध्ये वापरावे लागतात. ही वापरत असतानाच रोगाला प्रतिकार करण्यासाठी एक एनर्जी झाडामध्ये निर्माण झाली पाहिजे, म्हणून काय टॉनिक्स सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला देणं गरजेचं असतं.
हं.
आपण दोन पद्धतीने ह्याच्यावर काम करत असतो. एक रोगाला प्रतिबंध करणं आणि आपल्या झाडामध्ये असणारी ताकद वाढवून झाडाला रोगाशी प्रतिबंध करायला लावणं. या दोन गोष्टी आपण डोळ्यासमोर ठेवून जर झाडाकडे बघितलं तर निश्चितपणानं आपण त्याला अतिरिक्त ताकद देऊ शकतो, कितीही प्रतिकूल वातावरण असलं. आता आपल्याला दांडी करपा तुम्ही सलग जरी व्हिज्युअल घेतले, म्हणजे तुम्ही असं कुठं तर कुठं तर न घेता तुम्ही जरी सलग रो दाखवल्या तरी तुम्हाला एकही जो स्टंप आहे त्याच्यावर तुम्हाला दांडी करपा दिसत नाही की जिथं गारपीट झाली, जिथं उसाला पाला राहिला नाही.
हं.
आता ते कशामुळे शक्य झालं म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना वाटेल की मग गारपीट जर तुमच्यात झाली असेल तर मग तुमचं नुकसान कसं काय झालं नाही, तर गारपीटीचा मार लागावा एवढी मोठी ह्याची कॅनोपी नसते.
हं. हं.
आमचं जे खरबूज असतं त्याच्यावर तुम्ही 10 जरी गारा एका वेळेस पडल्या तरी ते धरू शकतं, एवढं पान त्याचं मोठं असतं.
हं.
याची कॅनोपीच नगभर आहे, त्याच्यामुळे तो मारच लागू शकत नाही, ती त्याच्यावरून घसरून खाली पडतं, त्याला मार लागत नाही.
हं.
आणि त्याच्यामुळे हे पीक वाचलं. जर खरबूजच्या ठिकाणी माझं दुसरं कुठलं झेंडूच्या ठिकाणी जर माझं दुसरं कुठलं पीक असतं तर ते पूर्णतः डॅमेज झालं असतं.
झेंडू.
परंतु ही व्हरायटी तशी आपण जेवढं सेन्सिटिव्ह, जेवढी म्हणजे रोगाला ही म्हणतो तशी ती काटकसुद्धा वाटली मला, कारण त्याची कॅनोपीच खूप बारकी असल्यामुळं हा जो निसर्गाचा मार आहे तेच तो सुद्धा अंगावर झेलून त्याला जखमा झाल्या नाहीत. आणि मग कुठेही आपल्याला करपा दिसत नाही.
हं.
एवढा ह्युमिडिटी वाढली मधल्या काळामध्ये, सातत्यानं आभाळ राहिलं, पाऊस पडला, 3-4 दिवस चिरचिर रात्रभर बीज पाऊससारखा पाऊस झाला, दुपारी प्रचंड टेम्परेचर वाढत गेलं आणि या सगळ्या वातावरणामध्ये सुद्धा आपण एकाही झाडावर रोग येऊ दिला नाही. हे आपलं सगळ्यात मोठं यश आहे. म्हणजे पैसे किती झाले, उत्पादन किती निघलं, याच्याबरोबरच निरोगी झाडं सांभाळण्यामध्ये आपण किती यशस्वी झालो हे सुद्धा आपण तपासलं पाहिजे.
बरोबर.
आपल्या ज्ञानाचा जो हे मोजायचा आहे आपल्याला, तर ते मोजण्यासाठी आपली पिकं कशी आहेत, म्हणजे आपण केलेलं काम आहे. समजा आपण वेगवेगळी टॉनिक त्याला दिले ताकद वाढवणे, ते ताकद वाढले का नाही हे जर ओळखायचं असेल तर ह्या वातावरणामध्ये पीक कशा पद्धतीनं परफॉर्मन्स करते याच्यावरून आपण त्याच्यामध्ये किती ताकद आहे हे ओळखू शकतो. त्याच्यामध्ये कळ्या काढण्याचं प्रमाण, फुटव्याचं प्रमाण, त्याच्यामध्ये असलेली ग्रोथ, या सगळ्या गोष्टी जर विचारात घेतल्या तर आपण करत असलेलं काम योग्य दिशेनं जाते हे मला लक्षात येतं. कारण मला वाटतं 24/7 मी या पिकाच्या सातत्यानं संपर्कात असतो आणि त्याच्यामध्ये कमतरता असतील किंवा त्याचं चाललेलं काम असेल ते टिपणं हे माझं स्वभाव झाला आहे आता.
हं, हं.
त्याच्यामुळे एक लक्षात आलं की तुमचे काय आता कर्जेटसारखं तुमचं मॉलिक्युल असेल, कोनिकासारखं असेल, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्ही अँटीबायोटिक विथ तुम्ही COC देताय त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये पिकाला आलेला जो निसर्गाशी लढत असताना अँटीबायोटिक ज्यावेळेस तुम्ही देता, आता खरं तर हे जे सगळं हे आहे त्याच्यामध्ये तुम्ही अँटीबायोटिक ज्यावेळेस देता त्याच्यासोबत सोबत तुम्ही COC देता, त्यावेळेस तुम्ही बॅक्टेरियल ब्लाईट अतिशय चांगल्या पद्धतीने कंट्रोल करू शकता. म्हणजे असे बरेच कॉम्बिनेशन आपण करू शकतो त्याच्यामध्ये.
हं, हं.
ज्यावेळेस तुम्ही COC देता त्याच्यामध्ये तुम्हाला मग इतर ह्याच्यामध्ये औषधं टाकता येत नाही, ते ॲसिडिक असल्यामुळं तुम्हाला मग इतर औषधं त्याच्यामध्ये मिक्स करता येत नाहीत. तर ते झाल्यानंतर तो एक काम केले तुम्ही, एक म्हणजे एका ह्याच्यावर केले, पण तो लगेच तुम्ही गॅप जर दिला तर दुसरा रोग तुम्हाला, कारण त्याच्यामध्ये दुसऱ्या रोगाला प्रतिबंध तुम्ही नाही करू शकत. म्हणजे तुम्ही फार तर त्याच्यावर करप्याला करू शकता, पण त्याच्यानं तुम्ही डावणी कंट्रोल नाही करू शकत.
हं.
COC तुम्ही करप्यासाठी भुरीसाठी करू शकता, पण तुम्हाला जर डावणी कंट्रोल करायचा असेल, तुम्हाला जर दुसऱ्या रोगांनाही करायचं असेल तर तुम्हाला दुसरे, मग तुम्हाला त्याच्यामध्ये कीटकनाशक टाकता येणार नाही. मग तुम्ही कीटकनाशक नाही टाकलं तर तुमचा गॅप वाढून चालणार नाही. म्हणून तुम्हाला एक 4 दिवसानंतर लगेच 3-4 दिवसामध्ये तुम्हाला कीटकनाशक विथ एखादं बुरशीनाशक घेऊन परत गट बदलून तुम्हाला बुरशीनाशक वापरावं लागतील आणि टॉनिक वापरावं लागतील. मग हेच तुमचं काम ज्या त्या टप्प्यावर होत गेलं तर मग पिकाला अडचणी न येता एक चांगलं उत्तम क्वालिटीचं उत्पादन तुम्ही घेऊ शकता. त्याचं आवरेज चांगलं असेल, त्याला बाजारात दर असतील, हे सगळं चित्र परत एकाच ह्याच्याशी सगळं जुळलेलं आहे सगळ्या गोष्टी आहेत. हा जो प्लॉट आहे मला सुद्धा आमच्या शेतकरी मित्रांना दाखवण्याची खूप मोठी इच्छा होती आणि मी खूप तयारीत, म्हणजे मला मग माझे जे शेतकरी आहेत, म्हणजे खूप सारे शेतकरी असं रोज येत असतात, त्यापेक्षा मग आपलं एक हे होतं की एक चांगला मोठा कार्यक्रम आपल्या शेतकरी मित्रांसाठी इथं करायचा. परंतु आता त्याचा दिवस फायनल होत असतानाच निसर्गाचं हे झालं. पण निश्चितपणानं त्याच्यामागे उद्देश एकच होता की आपण ज्या पिकांना आपण कधीच त्या नजरेनं बघत नाही किंवा शेतीमध्ये आपल्यामध्ये असं एक असतं की चला झेंडू म्हणजे काय, हे जे आपल्यामधला जो न्यूनगंड आहे आपल्या एखाद्या अशी बरीच पिकं आहेत की जी पिकं आपण एका चांगल्या दृष्टिकोनातून त्याला बघितलं पाहिजे. आणि ही पिकं तर अशी पिकं आहेत की ज्याच्यातून आपण जमिनीची फेरपालट ज्याला म्हणतो आपण, पूर्वी आपले पूर्वज जे होते ते काय म्हणायचे की फेरपालट म्हणजे बेऊड असतो म्हणायचे बऱ्याच पिकामध्ये.
बरोबर.
मग मिरचीचा पाला तिखट असतो, ते त्याच्या पडल्यामुळं पण बेऊड तयार होतो. आपला कांदाचं बघा आपण डोळ्यातनं पाणी येतं तर तो तिखटपणा त्याच्या मुळ्या वगैरे सगळ्या मुळ्यांचं प्रचंड जाळं जमिनीमध्ये राहत असल्यामुळं त्याच्यामुळं ते जमिनीचा दर्जा सुधारतो. तूर असेल आपली तर तुरीचा पाला वगैरे सगळा पालापाचोळा पडल्यामुळं सुद्धा जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो, त्याच्यामधलं म्हणजे कस वाढतो. हे जे चालत आले परंपरेनं त्याच्यामागे काय अर्थ आहे की तुम्ही एकसारखी पिकं नगदी पिकं जर घेत सुटला आणि तीच तीच पिकं जर शेतामध्ये लावायला लागला तर जमिनीचं जे रिसायकलिंग होणं आहे, म्हणजे परत एकदा तिच्यामध्ये ताकद येण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया कुठेतरी खंडित होती.
हं.
म्हणून मला शेतकऱ्यांना खरं तर हे सगळं चित्र दाखवायचं होतं की टेम्परेचरच आहे किंवा हे जे न्यूनगंड आहेत आपल्यामध्ये, आता खरं तर ते मी हक्कानं म्हणू शकतो कारण तो प्लॉट मी आणला, पण हे माझ्यामध्ये हा विश्वास पहिल्यापासून आहे की आपण तापमान हा विषय जो आहे हा एवढा मॅटर करत नाही किंवा आपण हे सगळं चित्र आपल्यामधले न्यूनगंड काढले आणि संधी तिथंच असतात, जिथं सगळे ह्या गोष्टीवर लक्ष देऊन थांबतात तिथं संधी पण तिथं गोळा झालेली असते. त्याच्यामुळं ती संधी साधायची असेल तर भले आपल्यातले अनेक शेतकरी असे आहेत, त्यांच्याकडे खूप कमी क्षेत्र आहे, म्हणजे आपण मोठ्या शेतकऱ्यासाठी हे सगळं करतच नाही मुळात. आपले जे अल्पभूधारक, आता मी स्वतः अल्पभूधारक शेतकरी आहे, मी इतर बरीच आसपासची शेतं करून वगैरे सगळे हे सगळं काम चालवतोय, तसं मी सुद्धा एक अल्पभूधारक शेतकरी आहे. तर मला हे लक्षात येतं की 1-2 एकरच आपण लावून त्याच्यावर चांगल्या पद्धतीनं काम केलं तर एक चांगला भरपूर मोठा नफा आपण मिळवू शकतो की जी आपली पोरं पुण्या मुंबईला जाऊन मिळवू शकत नाहीत. आणि त्याच्यासाठी आपल्याला पोरं या मातीत पाय घट्ट राहून उभं राहणारी तरुण पिढी आपल्याला बघायची आहे.
अगदी.
त्याच्यामुळे तो कार्यक्रम करणं ही माझी एक प्रायोरिटी होती आणि खूप दिवसापासूनची एक मनीषा आहे माझ्या मनामध्ये की मला तो प्लॉट अशा पद्धतीनं लोकांना दाखवायचा आणि तिथं एक चर्चासत्र झालं पाहिजे, म्हणजे त्या गोष्टीची साधक चर्चा झाली पाहिजे.
अगदी. आणि खरं तर आमचा प्रयत्न देखील हा असणार आहे, म्हणजे मी देखील सातत्यानं तुमच्या प्लॉटवर आवर्जून त्यासाठीच येतो की कार्यक्रम होत राहील, झेंडूच्या संदर्भात देखील नियोजन ह्याच्या संदर्भातलं करता येईल किंवा पुढे अजून प्लॉटमध्ये करता येईल, परंतु या निमित्तानं जी चर्चा होते ती चर्चा महत्त्वाची आहे. तुमच्याकडं आल्यानंतर जी एक एनर्जी येते आहे किंवा मला देखील शेतातले व्हिडिओ करत असताना एक काय होते सांगतो की बोलत असताना एक तगडा माणूस शेजारी बोलला ते व्हिडिओ करायला देखील मजा त्या ठिकाणी येते. त्यामुळेच तुमच्यापासून खरं तर आम्ही ह्या निवडणुकानंतरच्या टप्प्यातल्या शेतीच्या व्हिडिओला सुरुवात केली आहे. प्रचंड ऊन आहे, आत्ता बोलतोय तो देखील 12:30 वाजले, त्या वर डोक्यावर आमच्या ऊन आहे. या प्रचंड तापमानात आम्ही इथं उभारून हा व्हिडिओ त्या ठिकाणी करतोय. अतिशय चांगल्या पद्धतीचा प्लॉट आणलाय. खरं तर मध्ये सोशल मीडियावर पावसाळ्याच्या काळातले काही व्हिडिओ बघितले मधले झालेल्या, तर प्लॉट थोडासा झुकला होता आणि मग कसं होईल असं वाटत होतं, पण आज प्लॉटमध्ये आलोय त्यावेळेला काल तोडा होऊन देखील अतिशय पिवळा गरद आणि पाठीमागच्या कळ्यांची संख्या भरमसाठ अशा पद्धतीचा प्लॉट आहे. उत्पन्न किती झालं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहेत. खरं तर या व्हिडिओमध्ये सांगून ठेवतो की या व्हिडिओ संपूर्ण प्लॉटचा दुसरा एक व्हिडिओ होणार आहे जिथं शेवटाली आम्ही सांगू की ॲक्च्युली किती उत्पादन निघालं, किती टन माल निघाला, कसा टिकला, का टिकला, त्यासाठी काय मेहनत केली, नियोजन काय घातलं आणि मग नेहमीप्रमाणे बालाजीला वेगवेगळे टेक्निकली प्रश्न विचारून त्यातली माहिती आपण 100% दुसऱ्या भागामध्ये घेऊया. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये थांबत असताना बालाजी पुन्हा एकदा वेळ दिला, संधी दिली, त्याबद्दल मनापासून आभार आहे. आणि ही झेंडूची शेती आपण कायम सांगत आलो की वर्षभर करायला लागणारी शेती आहे, मंदीचा गणित सापडून आपल्याला करायची शेती आहे, जमिनीमध्ये पिकाचा फेरपालट म्हणून कामाला येणारी शेती आहे, फुलांचे दर मार्केटमध्ये कधी जास्त कधी कमी असते, तर मग या सगळं गाठायचं असेल तर तुम्हाला ही मंदीची गणितं काय माहीत असली पाहिजे, ती जर साधून केली तर निश्चितपणानं फायदा होणार आहे. व्यापाऱ्याला मार्केटमध्ये विचारलं पाहिजे की नेमकं काय लावू, शेतकऱ्यांना आजूबाजूच्या शेतकऱ्याकडे चौकशी केली पाहिजे नेमकं काय लावलं पाहिजे, आणि व्हरायट्या निवडत असताना दणकट निवडल्या पाहिजेत. जशा सातत्यानं बालाजी त्यांच्या शेतामध्ये ardour सीडची प्राईम ऑरेंज, ardour सीडची ड्रीम येलो नावाच्या व्हरायट्यांची लागवड करतायत. ardour सीडच्याच झेंडूच्या व्हरायट्या का, आणि बालाजीसारखा तगडा शेतकरी जो प्रत्येक गोष्ट अगदी चोखंदळ, त्यांनी मगाशी घेतलेल्या औषधाची नावं देखील अतिशय चोखंदळ आणि ठरवून त्याच्याबद्दल अभ्यास करून बालाजी खर्च करतो, आणि मग एवढा अभ्यास करणारा बालाजी देखील आपल्या शेतामध्ये प्राईम ऑरेंज लावतोय, ड्रीम येलो लावतोय. या ardour सीडच्या व्हरायट्यांना पसंती का? तर आपण देखील महाराष्ट्र माझावर याच्या अगोदर देखील ardour सीडच्या या ड्रीम येलो प्राईम ऑरेंजचे व्हिडिओ केलेत आणि या दोन्ही व्हरायट्यांचा दणकटपणा बघितला आहे, उंची वाढ, फुटवा, फुलांची संख्या बघितली, फुलाचा कॉम्पॅक्टनेस बघितला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जंगली एक क्लोन ह्यामध्ये वापरला गेला असल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये रोगाला अतिशय दणकट पडली तरी पुन्हा उभा राहणारी, फुलांची संख्या सातत्यानं तोडण्या करत जाचाल तशा तशा पाठीमागणं कळ्यांची संख्या जास्तीची फुटत जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉम्पॅक्टनेस, देखणापणा, आणि मगाशी बालाई म्हणलं तसं फुल चमकत असल्यामुळं त्या ठिकाणी निश्चितपणाने मार्केटमध्ये इतर फुलांपेक्षा 4 रुपयांचा दर देऊन ही ड्रीम येलो, प्राईम ऑरेंज सारख्या व्हरायट्या त्या ठिकाणी शेतकऱ्याला पैसे देऊन जातात. त्यामुळे निश्चितपणानं शेतकरी देखील आपल्या शेतामध्ये एक झेंडू पिकाची लागवड करत असेल तर अशा व्हिडिओच्या माध्यमातून या पिकातलं बारीक सारीक तंत्रज्ञान जर समजून घेतलं तर बालाई शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. आज बालाईसोबतचा निवडणुकांनंतरचा हा पहिला व्हिडिओ आहे. येत्या मधल्या काळामध्ये पुढं विधानसभेच्या निवडणुका लागू असतो आपण देखील महाराष्ट्र माझावर पुन्हा एकदा वेगवेगळ्या भागातल्या शेतकऱ्यांकडे जाऊन त्या त्या पिकाच्या संदर्भातले व्हिडिओ करून आणि त्यातल्या संदर्भातली माहिती तुम्हाला द्यायचा प्रयत्न निश्चितपणाने करणार आहे. कॅमेरामॅन मुकेश सर, मी अविनाश, महाराष्ट्र माझा, बेगमपूर.